नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीस कालच झालेला म्हणजे सात एप्रिल दोन हजार चोवीसचं क्वेश्चन पेपर आपण आन्सर की संभावित उत्तरपत्रिका डिस्कस करणार आहोत. सोबतच नेक्स्ट इयर बॅचेस आपले स्टार्ट झालेली आहे. महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता आपण कंप्लीट क्रॅश कोर्स इतिहास या विषयाचा लॉन्च झालेला आहे. पंधरा तारखेपासून हिस्ट्रीचे आपल्याला क्लासेस सुरू होताना दिसून येईल. यामध्ये या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स अवेलेबल आहे, सोबतच पी वाय क्यूजची सिरीज आहे, सरावासाठी एम सी क्यूज आहे आणि वीकली टेस्ट आहे. सो कोर्सची फीज आहे दहा हजार, यावर आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा पेपर टूचा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर वन. पंधरा पासून आपण बॅचेस सुरू करीत आहोत. सो लवकरात लवकर नेक्स्ट इयर बॅचेसला जॉईन करा. सो प्रश्नपत्र हा आपल्याला सेट सी जे आहे ते आपल्याला दिसून येतं या ठिकाणी. क्वेश्चन पहिला आहे, आंब्याचे इब्न बट्टुताने केलेले वर्णन पुढीलपैकी कोणत्या वर्णनासारखे नाही? ठीक, सो यामध्ये आपल्याला दिसून येईल ऑप्शन क्रमांक ए, आंबा हा मोठा पियर्स आकाराचा होता, ऑप्शन ए सोबत जाणार आपण. सेकंड क्वेश्चन आहे, दिल्ली सुलतानशाही राजधानी दिल्लीहून आग्र्याला कोणी हलवली? So very correct answer Sikandar Lodi आहे, ऑप्शन क्रमांक सी. तिसरा क्रमांकाचा प्रश्न आहे, विजयनगरचे सोनेरी नाणे हनु मंतराय वराह हे ऑप्शन क्रमांक ए अजनेरीशी संबंधित आहे, तर तीनच ए. चार बघा, नानादेसी हे डॅश होते, तर हे आपल्याला दिसून येते की व्यापारी संघ होते, मर्चंट ट्रेंड आपल्याला ट्रेड दिसून येतं. ठीक आहे, मर्चंट व्यापारी संघ ऑप्शन बी सोबत जाणार. पाच क्रमांकाचा आहे, एन ए अकबरी डॅश येथे उत्कृष्ट मलमल तयार केली जात, सो ऑप्शन सी सोनारगाव येथे पाच आहे. पाच क्रमांकाचं इराणवर संयुक्त हल्ला करण्याचा अब्दुल्ला खान उझबेकचा आव्हानाला अकबराने प्रतिसाद का दिला नाही? सो यामध्ये संभावित उत्तर जे आहे शोर नाही आहोत आपण. ठीक आहे, सो म्हणून आपण काय करायचं, हा प्रश्न जो आहे आन्सर की मध्ये बघूया, किंबहुना संध्याकाळपर्यंत कमेंट बॉक्समध्ये सहा क्रमांकाचा आन्सर मी तुम्हाला नोंदवून देणार. सो कोणत्या कालखंडात, सात क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या कालखंडात सुरत हे ईस्ट इंडिया कंपनीचे मुख्यालय होते? तर बी सोळाशे पंधरा पासून सिक्स्टीन सिक्स्टी फोर पर्यंत. यानंतरचा प्रश्न बघा, मुघल आणि गोलकोंडा यांच्या सोळाशे छत्तीस साली झालेल्या तहामध्ये कोणते कलम नव्हते? तर याबद्दल शुअरिटी नसल्यामुळे हा आन्सर आपण स्किप करत आहोत. आठ क्रमांकाचं. नऊ बघा, धान्य महाग झाले आणि हे सोने धान्यापेक्षा स्वस्त झाले आहे अशा शब्दात दुष्काळात सोळाशे तीस ते एकतीस तीव्रता यांचं वर्णन केलं, तर शिवभारत यामध्ये वर्णन आहे नऊ क्रमांकाचं सी. नेक्स्ट आहे सॉरी शिवभारत बी. नेक्स्ट दहा क्रमांकाचं बघा, मराठ्यांच्या प्रशासनाबाबत पुढीलपैकी कोणते विधान यथातथ्य नाही? तर सी सध्याच्या किंवा जुन्या किल्ल्यांचं हिंसार म्हणत, तर सी सोबत जाणार, योग्य उत्तर आहे. अकरा क्रमांकाचा आहे, पुढीलपैकी कोणत्या मठाची स्थापना शंकराचार्यांनी केली नाही? तर केदारनाथ. जगन्नाथ पुरी, द्वारका आणि बद्रीनाथचा आपण बघतो शंकराचार्यद्वारे झालेली आहे, तर सी द्वारे सी सोबत जाणार. बारा बघा, डॅश हे हौज ए खास आणि सिरी हे बांधले, तर फिरोज शाह तुघलकांनी बांधलेलं आहे, म्हणून बाराचं सी. तेरा क्रमांकाचं बघा, पुढीलपैकी कोणत्या सुफी संतांनी संस्कृत भाषेतील शुक सप्तपदी आणि सोबतच आहे रती रहस्य या पारसी भाषांतरित केले आहे? सो व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला दिसून येतं. <clears throat> ओके, व्हेरी करेक्ट आन्सर आहे डी ख्वाजा जियाउद्दीन नकशाबी. नेक्स्ट चौदा क्रमांकाचा प्रश्न आहे, शिखांचे गुरु डॅश यांनी आदी ग्रंथ साहिबांचं संपादन केलं. बी येणार गुरु अर्जुन देव, शोर उत्तर आहे. शमशी सरदार नवा हा नवा उच्च वर्ग डॅश यांनी निर्माण केलं, तर ऑप्शन सी सोबत जाणार, इल्तुतमिश यांनी सुरू केलेला आहे. ठीक आहे, सो सी. सोळाचं बघा, मध्यकालीन भारतात पुढीलपैकी कोणत्या व्यवसायात स्त्रियांचं साधारणपणे कार्यरत नसत? तर लेखणीस म्हणून योग्य उत्तर डी आहे इथे. सतरा क्रमांकाचं बघा, मध्ययुगीन भारतात शेतींच्या खालोखाल डॅश या उद्योगांमधून सर्वाधिक लोकांना रोजगार मिळत असे, तर वस्त्र उद्योग बी सोबत जाणार. ठीक आहे. अठरा क्रमांकाचं, राजपूत रागमाला चित्रकलेतील लोकप्रिय विषय हा कृष्णांच्या जीवनातील प्रसंग आहे, म्हणून योग्य उत्तर ए. नेक्स्ट, मदत ए माश डॅशला देत असत, तर हे सुफी व ज्ञानी व्यक्तींना मदत ए माश दिलं जायचं, म्हणून सी. वीस क्रमांकाचा प्रश्न आहे, मराठा मंदिरांमध्ये कीर्तिमुख डॅशवर आढळते, तर दारांच्या चौकटी. ओके, ए. एकवीस क्रमांकाचा आहे, खालीलपैकी कोणता असा एकमेव युरोपियन राष्ट्र होता ज्याने भारतातून येणाऱ्या कापसाच्या मालावर प्रतिबंध किंवा अधिक कर लादले नाही? तर हे हॉलंड आहे, म्हणून सी, एकवीसचं सी. बावीस क्रमांकाचं, अठराशे सत्तावन्न पूर्वी ईस्ट इंडिया कंपनीच्या मुलकी प्रशासनात भारतीय व्यक्तीला जास्तीत जास्त हे पद मिळणे शक्य होते, तर बी सुभेदार हा रिपीटेड क्वेश्चन आहे. नेक्स्ट तेवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, सतराशे साठच्या दशकात मिठांच्या मक्तेदारीमधून मिळणारा नफा ईस्ट इंडिया कंपनीच्या नोकरांना हद्दानुसार ठराविक प्रमाणात वाढून देण्यासाठी सोसायटी ऑफ ट्रेड या व्यापारी संघांची स्थापना कोणी केली? तर ए रॉबर्ट क्लाइव्ह यांनी. चोवीस बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नरने ऑक्टोबर अठराशे एकोणवीस मध्ये पेशव्यांकडून जिंकलेल्या प्रांतांवर सविस्तर अहवाल सादर केला? तर B Mountstuart Elphinstone option B सोबत जाणार. पंचवीस गुरखा युद्ध अठराशे चौदा पासून सोळा आणि मराठा युद्ध अठराशे अठरा यावेळी गव्हर्नर कोण होते? So C Warren sorry Lord Hastings आपल्याला दिसून येतात म्हणून सी. सव्वीस आहे, अठराशे पस्तीस मध्ये दिल्लीत मुघल बादशहा कडे असणाऱ्या कोणत्या ब्रिटिश प्रतिनिधींचा खून झाला? तर बी विलियम फ्रेझर. नेक्स्ट, राज्य संस्थानांच्या खालसा सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणते राज्य सर्वप्रथम खालसा करण्यात आले? सो सी सत्तावीस सी सातारा योग्य उत्तर आहे. अठ्ठावीस बघा, बिहार मद्रास मध्य प्रांतातील भाग तोडून ओरिसा हा प्रांत कोणत्या वर्षी निर्माण झाला? तर एकोणीसशे छत्तीस योग्य उत्तर बी आहे. एकोणतीस क्रमांकाचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या कायद्याने मुंबई इलाक्यामधून सिंध प्रांत वेगळा काढला गेला? तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार सिंध वेगळा झालेला. सो इथे योग्य उत्तर सी आहे. तीस क्रमांकाचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये कायद्यांद्वारे दुहेरी प्रशासन प्रणाली सुरू झाली? तर भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणवीस, त्यामुळे योग्य उत्तर आपल्याला सी इथे दिसून येतं. यानंतर आहे, खालीलपैकी कोणत्या वस्तू ईस्ट इंडिया कंपनीतर्फे निर्यात होत होत्या? सो ए कापूस आणि साखर, एकतीसचं आपल्याला ए. बत्तीस बघा, डॅशच्या काळात लखनौ लखनौमधील बडा इमामबाडा ही वास्तू आपत्कालीन सहाय्य योजनेतून बांधली. तर हा दुष्काळ होता सेव्हन्टीन एटी फोर ला आलेला, त्यामुळे योग्य उत्तर आहे बत्तीसचं ए. तेहतीस बघा, एटीन एटी टू मध्ये लॉर्ड रिपन यांनी वित्तीय विकेंद्रीकरणाचे धोरण ज्याचा प्रारंभ लॉर्ड मेयोने केला पुढे विकसित केले. खालीलपैकी कोणते वित्तीय शीर्षक यामध्ये समाविष्ट न न होते? तर विभक्त शीर्ष शीर्ष म्हणजे ऑप्शन सी योग्य आहे. चौतीस क्रमांकाचा प्रश्न आहे, अठराशे सत्तर मध्ये लंडन टाइम्सची बातमी दिली होती की डॅश या संस्थेत मुंबई आयकर आयकर वाढीच्या विरोधात जाहीर सभा सभा आयोजित केली. सो हे पुणे सार्वजनिक सभा असू शकतं, शोर नाही आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळेल. पस्तीस क्रमांक, Bombay Trade and Book Association तर्फे उरूस आणि यात्रेसंबंधित जरीमरी याविषयी संभाषणे हे पुस्तक यामध्ये प्रकाशित केलेले आहे. कोणत्या वर्षी? तर अठराशे सात, डी सोबत जाणार. छत्तीस, मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमधून पदवी घेऊन स्टुअर्ट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीचे अध्यक्षपद भूषविणारी पहिली एतदेशीय व्यक्ती होते भाऊ दाजी लाड, म्हणून छत्तीसचं ए.
सदतीस एकोणीसशे चार मध्ये विद्यापीठ कायद्यांमुळे भारतीय विद्यापीठे जगातील सर्वाधिक सरकारी विद्यापीठांच्या पंक्तीत जाऊन बसले असं वक्तव्य केलेलं आहे सँडलर आयोगने, त्यामुळे सी, सदतीसचं सी. अडतीस खालीलपैकी कोणी निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशनची स्थापना केली? So Shahu Maharaj, option D. Thirty nine खालीलपैकी कोणी विद्या खात्यातील ब्राह्मण पंतोजी लिहिले? तर महात्मा ज्योतिबा फुले, ऑप्शन क्रमांक बी. चाळीस बघा, नेटिव्ह न्यूजपेपर रिपोर्ट्स हे काय आहे? तर हे स्थानिक भाषांमधील उतारांचे भाषांतर करून दर आठवड्यात तयार केलेले संग्रह आहे, चाळीसचं ए. एक्केचाळीस बघा, खालीलपैकी कोणती बाब असहकारतेच्या चळवळीत समाविष्ट नाही? रिपीटेड क्वेश्चन आहे, उत्तर डी आहे, कर भरण्यास बहिष्कार. बेचाळीस सोळा जून एकोणीसशे चौदा रोजी बाळ गंगाधर टिळक यांनी मंडालेतून डॅश वर्षाच्या कारावासातून सुटका झाली, तर सहा वर्षाची मंडाले तुरुंग. ठीक, बेचाळीसचं बी. त्रेचाळीस होमरूल चळवळीबद्दल खालीलपैकी कोणते विधान यथातथ्य नाही? सो शोर नाही आहे, बट याचा आन्सर की अनुसार मला वाटतं डी यायला हवं. ठीक आहे, शोर नाही त्यामुळे मी कन्फर्म याविषयी करीत नाही. ठीक, तर डी असायला हवं. ओके, फोर्टी फोर बघा, लोकमान्य टिळकांचे मते भगवद्गीतांचं मूळ शिकवण आहे कर्मयोग, ऑप्शन बी. पंचेचाळीस आहे, रशिया, आयर्लंड, इटली येथून क्रांतिकारी वाङ्मय आणण्यासाठी भगतसिंग खालीलपैकी कोणत्या ग्रंथालयास मदत केली? तर याबद्दल बघा कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळालेली नाही आहे, त्यामुळे याचा आन्सर मी कमेंट बॉक्समध्ये देणार. फोर्टी सिक्स मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये आर्थिक कार्यक्रमाचे ठराव खालीलपैकी राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात पारित झाले? तर हे कराची अधिवेशन आहे एकोणीसशे एकतीसचे. फोर्टी सेवन बघा, कोणी महात्मा गांधींमध्ये नायक आणि शहीदांचे गुण असल्याचं निसंशयपणे म्हणता येईल अशी स्तुती केली? तर गोपाळ कृष्ण गोखले, ऑप्शन सी सोबत जाणार आपण, योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, फाळणीनंतर भारतात आलेल्या निर नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्टी एट, फाळणीनंतर भारतात आलेल्या निर्वासितांपैकी कारागीर, व्यापारी, मजुरांसाठी सारखी नवी नगरे उभारण्यात आली फरीदाबाद येथे. ठीक आहे, त्यामुळे बी. फोर्टी नाईन आहे, राज्य पुनर्रचना आयोगांच्या सदस्यांमध्ये एम एस फजल अली हे विधितज्ञ होते, एच एन कुंजरू हे सामाजिक कार्यकर्ते होते आणि के एम पण्णीकर हे इतिहासकार समाविष्ट होते. त्यामुळे योग्य उत्तर आपलं ए आहे. आणि बघा हा रिपीटेड क्वेश्चन आहे. फिफ्टीन, काही थोड्या लोकांकडे आर्थिक सत्ता केंद्रित होऊ नये म्हणून एम आर टी पी कायदा नाईन्टीन सिक्स्टी नाईन संमत झाला. ठीक, so monopol monopoly and restrictive trade policy म्हणून, सो सी सोबत जाणार. फिफ्टी वन बघा, पॅलिओनेशियन युद्धांवर अथेन्स आणि स्पार्टा यांच्यातील संघर्ष ग्रीक इतिहासकाराने नोंदवलेले आहे. ठीक, सो कन्फर्म उत्तर नाही याचं, ए असू शकतं किंबहुना बी असू शकतं. Next fifty two, R G Collingwood यांच्या मते वैज्ञानिक पद्धतीने इतिहास लेखनाची सुरुवात करण्याचं श्रेय ओके कोणा कोणत्या इतिहासकारांना दिलं जातं? तर हे ए असू शकते किंबहुना सी. आता बघा इथे जे आहे ना हे अथेन्सचं युद्ध थोडं मला थुसीडाईड वाटतं. ठीक आहे, फिफ्टी वनचं पण शुअर नाही. ठीक, नेक्स्ट वन फिफ्टी थ्री आहे, झोडियाक म्हणून संबोधले जाणारे जहांगीरांचे सोनेरी नाणे बनावट असल्याचे कोणते इतिहासकार मानतात? तर ए जदुनाथ सरकार. फिफ्टी फोर आहे, पुढीलपैकी कोणत्या उत्तर आधुनिकता तत्वज्ञानने एक विज्ञान म्हणून इतिहास विषयाच्या शास्त्र ज्ञानशास्त्रीय मूल्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले? सो हे जरा हार्ड होता प्रश्न. ठीक, सो फिफ्टी फोर स्किप करूया. फिफ्टी फाईव्ह, ऐतिहासिक कार्यकारण भावाच्या संदर्भात फुलपाखरू परिणाम ही संकल्पना काय सुचवते? तर ऐतिहासिक परिणामावर बाह्य शक्तींचे वर्चस्व. नेक्स्ट फिफ्टी सिक्स आहे, खालीलपैकी कोणते विधान इतिहास लेखनांच्या उत्तर आधुनिकतावाद दृष्टिकोनाशी उत्तम दर्शवते? तर डी, इतिहास हा सामाजिक समालोचन आणि परीक्षणाच्या अधीन असलेल्या सत्ता संरचना विचारधारा याचे प्रतिबिंब आहे. Fifty seven, elementary aspects of peasant emergency हे रणजित गुहा यांचं आपल्याला दिसून येते कार्य, त्यामुळे सी. टॉयनबीच्या सिद्धांतानुसार कोणते आव्हानाचे उदाहरण आहे? तर हवामान बदल, climate change. Next fifty nine, कोणती वैचारिक परंपरा विंग इतिहासकारांच्या इतिहास विषयक दृष्टिकोनाशी जवळून आपल्याला संबंधित आहे? तर ए डी आहे, डी ऑप्शन फिफ्टी नाईनचं डी समाजवाद. साठ, ॲनल्स विचारसरणी संबंधित डॅश या इतिहासकाराने दीर्घकालीन ऐतिहासिक संरचना आणि मानवीय कंतांचे महत्त्व अधोरेखित केले. तर हे फर्नांड ब्रोदेल आपल्याला दिसून येतं, तर ए सोबत जाणार. सिक्स्टी वन आहे, महापाषाण शिला वर्तुळांच्या उत्खननासाठी खालीलपैकी कोणती उत्खनन पद्धती आहे योग्य? तर वृत्तपाद आहे, option D. Next sixty two, खालीलपैकी कोणते स्थळ हे महाराष्ट्रातील ताम्रपाषाणिक, महाराष्ट्रातील विचारलेलं आहे स्थळ नाही म्हणून, तर हे भोगंदण आहे. बाकी इमानवाडा, जोर्वे, साव सावळदा हे तीनही आपल्याला दिसून येतात. सिक्स्टी थ्री, ऋग्वेदिक कालखंडात कोणती संज्ञा वेळेच्या ओळखीसाठी प्रचलित होती? तर डी गोधुळी. नेक्स्ट, चेदी महाजनपदांची राजधानी सोथी वतीनगर बी. सिक्स्टी फाईव्ह आहे, भारतीय बौद्धांच्या ऐतिहासिक नोंदींचे जतन केलेले आर्य मंजुश्री मूलकल्प या महत्त्वाच्या ग्रंथात खालीलपैकी कोणत्या राजवंशाचा उल्लेख आढळून येत नाही? तर सी वाकाटक. सिक्स्टी सिक्स बघा, अमर सिंगाने त्यांच्या अमरकोश नामक कृतीत इतिहास म्हणजे सी असू शकतं, पुराण विशद केलेले आहे. सिक्स्टी सेवन मौर्य सम्राट अशोक यांच्या निलगिरी सागर स्तंभात ऑप्शन ए, ठीक आहे, बुद्धांचं म्हणजे कणकमुनी स्तूपांचा उल्लेख आढळून येतो, तर ए सोबत जाऊया. सिक्स्टी एट द्वितीय बौद्ध संगीती कालाशोक यांच्या काळात भरली, त्यामुळे सिक्स्टी एटचं डी. सिक्स्टी नाईन बघा, सिंधचे स्थानिक इतिवृत्त चचनामा अरेबिक मध्ये लिहिले आहे मूळतः, ठीक, सो ए. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता राजवंश राजतरंगिणीचा उल्लेख होत नाही? तर वाकाटकांचा होत नाही, त्यामुळे सत्तरचं योग्य बी आहे उत्तर. सेव्हन्टी वन बघा, पुरातात्विक सर्वेक्षणाच्या वैज्ञानिक पद्धतीत कोणती पद्धत उदाहरण नाही? आता बघा, चुंबकीय सर्वेक्षण आणि हे दोनही पद्धत आहे, तर जे आन्सर येईल ना ते बी आणि डी मध्येच येणार, ठीक आहे. चला सेव्हन्टी टू, गुप्त सम्राट रामगुप्त यांची ऐतिहासिकता सिद्ध करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा अभिलेखीय पुरावा दुर्जनपूर जैन प्रतिमा अभिलेख ए. सेव्हन्टी थ्री मौर्य सम्राट अशोक यांचं अभिलेखीय शिल्पयुक्त पद्य कनकहल्ली येथे सापडतो, त्यामुळे सेव्हन्टी थ्रीचं सी. सेव्हन्टी फोर मौर्य सम्राट अशोक यांच्या कोणत्या शिलालेखात संघभेदांचा उल्लेख आहे? तर हे असू शकतं, बघा शोर नाही, त्यामुळे याचा आन्सर करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला रात्रीपर्यंत याचा आन्सर नोंदवणार. सेव्हन्टी फाईव्ह सातवाहन सम्राटने नागणिका नाणेघाट शिलालेखात कोणत्या वैदिक वैदिक यज्ञांचा उल्लेख होत नाही? तर आपण बघतो की हे पुरुषमेध यज्ञ याचा उल्लेख दिसत नाही. नेक्स्ट सेव्हन्टी सिक्स पश्चिमी क्षत्रपांचं कामर्दक शाखेचा संस्थापक हा चष्टक होता, त्यामुळे डी योग्य उत्तर आहे. सेव्हन्टी सेवन प्रथम सम्राट प्रथम रुद्रदामन यांचं जुनागड शिलालेखानुसार सम्राट प्रथम रुद्रदामन यांनी खालील पैकी कोणता प्रदेश जिंकला नाही? ठीक आहे, तर विदर्भ आपल्याला दिसून येते जिंकलेला नाही म्हणून, त्यामुळे सेव्हन्टी सेव्हनचं सी योग्य उत्तर आहे. पुर न पुन पुरन नुरू डॅश इतिहासकारांचा प्रकाश टाकतो. बघा हा जो आपण संगम लिटरेचर जेव्हा अभ्यास केलेला होता ना त्यामधील हा ग्रंथ आहे आणि संगमांविषयी आपल्याला चेरचोर पांडे आहे ना, त्यामुळे सी आन्सर येणार. सेव्हन्टी नाईन बघा, खालील साधने नागपूर जवळील ॲडम येथील मृण्मय मुद्रा, घंटासाला येथील नाणी आणि पाणिनी पतंजली यांचे ग्रंथ कोणत्या राजवंशाशी संबंधित आहे?
शोर नाही, ठीक, त्यामुळे ऐंशीकडे वळूया. वाकाटक सम्राटिनी प्रभावती गुप्ता यांनी थोरला पुत्र यांच्या वतीने राज्य केले, तर डी दिवाकर सेन सोबत जाणार आपण. ठीक आहे, बर. नेक्स्ट एटी वन इसवी सन वन झिरो सेवन सेवन मध्ये कोणत्या चोल राजाने सेव्हन्टी टू व्यापाऱ्यांचे एक शिष्टमंडळ चीनला पाठवले? हा कुलोतुंग होता. ठीक आहे, तर बी. नेक्स्ट, पेरिय पुराणम हा ग्रंथ हा कोणाचा, कोणत्या पंथांचा ग्रंथ आहे? तर शैव, ऑप्शन ए सोबत जाणार. कांचीपुरम बाबत कोणता पर्याय चूक आहे? तर बृहदेश्वर मंदिर, option D. Next one, Vengi नावाचं कोणतं दुआब क्षेत्र आहे? तर हे कृष्णा आणि गोदावरीच्या मध्यचा. एटी फाईव्ह क्रमांकाचा प्रश्न आहे, समुद्रगुप्तांचा प्रयाग प्रशस्तीमध्ये कोणत्या राजाचा उल्लेख येतो? तर बघा, हा पूर्णतः जर आपण वाचलेलं समुद्रगुप्तांची प्रयाग प्रशस्ती तर डी विष्णुगुप्त. एटी सिक्स ऐहोळ प्रशस्तीनुसार द्वितीय पुलकेशीने कोणत्या राज्यांचा पराभव केला? सो द्वितीय पुलकेशीने गंग, हर्ष आणि चोलांचा पराभव केलेला आहे, त्यामुळे डी. एटी सेवन सुगम तार्विक चोल असे कुलोतुंग चोल राजास काय म्हणतात? <clears throat> So सीमाशुल्क रद्द केले. एटी एट चोल राज्यातील शेतकऱ्यांचा वस्त्या असलेल्या खेळातील कारभार पाहणारी संस्था चोल काळामध्ये ग्रामप्रशासन महत्वाचं आहे, ऑप्शन सी उर याचा आन्सर येणार. एरीपट्टी हे तलावाची जमीन, ऑप्शन बी आहे एटी नाईनचं. नव्वद बघा, नरसिंहवर्मन द्वितीयने बांधलेला कैलाशनाथ मंदिराबद्दल खालीलपैकी कोणता पर्याय योग्य नाही? तर हा शिव मंदिर असल्यामुळे ऑप्शन क्रमांक बी, राज्यावर बौद्ध धर्माचा प्रभाव वाढत असल्याचे प्रतीक. ठीक आहे, चला नेक्स्ट, कुतुबुद्दीन ऐबकांच्या मृत्यूनंतर बघा हा शोर आन्सर नाही आहे बरं. ठीक आहे, नव्वदचं. नाईन्टी वन बघा, कुतुबुद्दीन ऐबकांच्या मृत्यूनंतर त्यांचं जावई इल्तुतमिश हा सुलतान म्हणून निवड झालेली. सय्यद राजघराण्याचा संस्थापक खिज्र खान हा मुलतान येथील आपल्याला दिसून येतं, त्यामुळे नाईन्टी टूचं योग्य उत्तर आहे डी. आता बघा, एक्झामिनेशनच्या पूर्वीच मी सांगितलेलं होतं पाच सहा क्वेश्चन नक्कीच आपल्याला हार्ड दिसून येतात, अदरवाईज अनादर जे क्वेश्चन असतात ते आपल्याला कन्सेप्टला धरूनच दिसून येईल, है ना. त्यामुळे लक्षात घ्या, याही प्रश्नपत्रिकेमध्ये पाच ते सहा प्रश्न असे आहेत ज्यांचं जर आपण अनुमान लावू शकतो, शोर नाही सांगू शकत. ठीक आहे, त्यामुळे ते स्किप केलेले आहे, त्याविषयी कमेंट बॉक्समध्ये मी आन्सर पिन करून देईल. नाईन्टी थ्री रॉबर्ट सेवेल यांचं अ Okay, a forgotten empire is हे पुस्तक मुख्यत्वे या स्रोतांवर आहे. सो हे बघा ना, हे विजयनगरचं इन्फॉर्मेशन सेवेल आहे ना, विजयनगर टाइम पिरियडमध्ये आलेले आहे म्हणून बी. कन्नड आणि तेलुगू. ठीक आहे. बीबी का मकबऱ्यांचं बांधकाम पूर्ण कोणी केलं? तर आझम शहा औरंगजेबाच्या पुत्राने, त्यामुळे नाईन्टी फोरचं बी येणार. नाईन्टी फाईव्ह बघा, सतीशचंद्र यांच्या मते सम्राट जहांगीर आणि शहाजहान यांच्यामधील वादाचे मुख्य कारण काय होते? तर शुअर तर नाही पण ए असू शकतं. नाईन्टी सिक्स बघा, याचं योग्य उत्तर नाही कन्फर्म होत आहे माझ्याकडून. ठीक आहे. सो सभासद बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे ऐंशी मध्ये निधन झाले तेव्हा त्यांच्या घोडदळांचं संख्याबळ आणि पागे शिलेदार इतके होते. कमेंट बॉक्समध्ये पिन करून देणार नाईन्टी सिक्सचं उत्तर. नाईन्टी सेवन बघा, औरंगजेब विरोधातील राणी ताराबाईंच्या पराक्रमांचे वर्णन कोणत्या समकालीन मराठी कवीने? दिल्ली झाली दिवाणी, दिल्ली झाली दिवाणी, दिल्लीचे गेले पाणी, ताराबाई रामराणी, भद्रलोकी कोपली हे वर्णन गोविंद यांनी केलेलं आहे, त्यामुळे सी. नेक्स्ट नाईन्टी एट बघा, आग्र्याहून सुटका करून घेतल्यानंतर रायगड परत असताना संभाजींसोबत पुढीलपैकी कोण नव्हते? तर रामचंद्र पंत. ए. नव्याण्णव बघा, सेवन्टीन सेवन्टीन सिक्स्टी थ्री राक्षस भुवनचं युद्ध कोणामध्ये झालं? तर very correct answer D, Madhavrao Peshwa आणि निजामांमध्ये झालेलं आहे. आता लास्ट जोडा लावायचा आहे. ग ह खरे आहे, सदाशिव आठवडे आहे, विका राजवाडे आहे आणि सेतू माधवराव पगडी आहे. सो इथे बघा ग ह खरे यांचं आपल्याला मूर्त विज्ञान दिसून येईल. त्यानंतर आपण बघतो <clears throat> second Sadashiv Athawale यांचं आपल्याला इतिहासाचे तत्वज्ञान आहे. नंतर वि का राजवाडे व्हेरी करेक्ट आन्सर, याचं मराठ्यांच्या इतिहासांची साधने फेमस आहे ना. हा, सो वि का राजवाडे यांचं आपल्याला दिसून येईल दोन, आणि हे आहे सेतू माधवराव पगडी यांचं आपल्याला मराठी आणि औरंगजेब, त्यामुळे ए सोबत जाणार. सो अशा पद्धतीने बघा, यापूर्वी सुद्धा मी म्हटलेलं होतं एक्झामिनेशन साठी की पाच सहा प्रश्न नक्कीच हार्ड दिसून येईल है ना. सो शुअर शॉर्ट आन्सर आहे, होपफुली हेच आपल्या आन्सर की मध्ये येईल. काही प्रश्नांविषयी शुअर नसल्यामुळे काहीही उत्तर देण्यापेक्षा ठीक आहे त्याला स्किप केलेलं कधीही योग्य राहील. अर्थात त्यांचा आन्सर मी संध्याकाळपर्यंत तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. ठीक आहे, बाकी अदरवाईज सगळे प्रश्न जे आहे तुम्ही क्रॉस चेक करू शकता आणि I hope नक्कीच तुम्हाला याचं मदत होईल. सो हे आपली या वर्षीची क्वेश्चन आन्सर सिरीज पूर्णतः सात एप्रिल दोन हजार चोवीसचं एक्झाम पेपर आहे. नेक्स्ट इयरचं आपण हिस्ट्रीची बॅच लॉन्च करीत आहोत पंधरा तारखेपासून, तर त्या बॅचला जॉईन करा जेणेकरून दोन हजार पंचवीसची सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.